काय करतेस ग दीदी?
मेकअप केलेला.
मेकअप करायचा?
ना मम्मी, दे ना.
तू मेकअप करते का?
ने ना, ने ना मम्मी.
कर बर मेकअप, दाखव, करून मेकअप दाखव.
काय करायचं आपल्या बाप्पा राणे.
तू पहिले मेकअप कर, मला खोलून दाखव मेकअप. बापरे!
हे मेकअप.
हे मेकअप आहे?
हा मम्मी.
लाव बरं, कुठं लावता का? अरे बापरे! तुला आवडते का मेकअप करायला? हो बाई, तुला मेकअप करायला आवडते का? लिपस्टिक लावून, लिपस्टिक आणि काजळ.
काजळ.
कुठं लावता काजळ? म्हणा डोळ्याला. हो ग दीदी. टिकली लावून, टिकली.
नाही, तिकट नाही आहे.
टिक्की नाही आहे. हां, जाऊ दे, लिपस्टिक लाव. छान दिसते का तू आता?
हा मम्मी, मी छान दिसतो.
छान दिसते. आता तू कुठं जाणार आहे रेडी होऊन?
हा मम्मी, मी केक खाऊंगा.
केक खाऊंगा? ते खात नसतात. ते का केक आहे का? ते मेकअप आहे बेटा. दीदी, तसं करू नये बेटा. आता मी पप्पालाच ना सांगते. सांगू का तुझं नाव? गंदी पोरगी मेकअप खाते. शी बाप्पा, तसं खाऊ नये. छी छी छी, मेकअप खाल. तुझं पप्पाला नाव सांगू का आता घरी आला? खाऊ नाही ते. ते लिपस्टिक लावून दाखवून दीदी डोळ्याला. इथं काय म्हणतात, लिप्सला तुझ्या लावून दाखव. इथं आरसा पण नाही का? याला पाहू दे, आरसा आहे का? आरसा पण आहे छोटा. वाव. दिदू, बाय कर सगळ्यांना. पप्पी ते छान. म्हणा, काय म्हणशी म्हणा, लाईक करा.
काय करा?
शेअर करा.
नाही.
शेअर आणि हाय गाईज म्हण एकदा. हाय गाईज म्हणून दाखव.
नाही.
म्हणून दाखव ना.
नाही, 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 नाही.
अगं, मग तुला ते हे देतील ना, तुला गिफ्ट देतील ना मग. हाय गाईज म्हणून दाखव नंतर.
नाही, नाही. का?
बाय कर, जाऊ दे, बाय कर.
Bye mummy.
<laughs> Bye.